नमस्कार. आज मी आलो आहे कुडाळ अ, तालुक्यातील भडगाव बुद्रुक या ठिकाणी. अ, मी जिथे उभा आहे तिथे अ, आम्ही बालपणी इथे यायचो. हे आमच्या बाजूला जे अ, जमीनदोस्त झालेलं दिसतंय, जे जमीनदोस्त जे झालेलं दिसतंय ते आमच्या आजीचं घर होतं. आजी आजोबांचं, आजी आजोबांच्या म्हणजे त्यांचं घर होतं. डोंगरे सावंत या कुटुंबियांचे हे घर होतं इथे. माझ्या आईचे वडील म्हणजे आई वडील इथे राहायचे. आम्ही सुट्टी पडलो की इथे यायचो. चुलीवरची भाकरी, थालीपीठ आम्ही खायचो. एक वेगळाच आनंद होता. आता भविष्यात अ, ही अशी आजी आजोबा, अशी जुनी घरं आणि ही संस्कृती, गाव संस्कृती भविष्यात अ, पुढच्या मुलांना, नातवंडांना अ, त्यांच्या नशिबात असेल की नाही माहिती नाही, पण आमच्या नशिबात हे सगळं होतं. अ, खूप मजा करायचो. अ, लहानपणी आम्ही इथे जवळ एक न- नदी आहे छोटीशी, त्याच्यात आंघोळ करायचो. खूप काही हे होतं. पण आता बघू बघाल तुम्ही की आता हे सगळं मातीमोल झालेलं आहे. मित्रांनो, इथे अ, काल व्हिडिओ जो अपलोड केल्यापासून बऱ्याच जण मला फोन करायला लागले, राणे तुम्ही विकू नका, तुमच्या आईचा हिस्सा आहे तो विकू नका, आईच्या नावाने असं काहीतरी करतात तसं करा. तर अ, मित्रांनो, मी हात जोडून सगळ्यांना एकच सांगतो, माझी आईपेक्षा माझी मावशी आशा सुनील शिंदे आणि मी हे सगळं डेव्हलप करण्यासाठी खूप प्रयत्न केला. पण अ, कोकणी माणसाला जो शाप आहे की भावकीतली माणसं एकत्र येत नाहीत, मग शेवटी जमीन विकावी लागते. तसं ह्या जमिनी विकाव्या लागत आहेत. त्याच्यामुळे आम्ही मागच्या वेळी पेपर केलेले, त्याच्यामुळे आम्ही आमच्या हिश्श्याचं विकण्याचा आम्ही आता प्रयत्न करणार. पण अजूनही धीर सोडला नाही. थोडं त्याच्यातलं सगळंच विकत नाही, पाच सातबारा असतील तर एका सातबारात तरी त्यांचं अस्तित्व ठेवावं म्हणून अ, माझा असा विचार चालला आहे की आजी आजोबांची एक स्मृती म्हणून इथे सुद्धा वारकरी अ, वर्गासाठी काहीतरी एक छोटंसं सदन, सेवा सदन करता येईल का, ह्याचा आमचा प्रयत्न राहील. लोकवर्गणीतून किंवा आलेल्या पैशातून तो उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जमीन का विकतोय तर ह्याचं मूळ कारण आहे की अ, अशा जमिनी ओस पडू नयेत, एकतर ते हिरव्या जाव्यात किंवा खरंच कोण हिरवागार करणारा असेल तर त्याच्या ताब्यात जाव्यात. आणि पाच सातबारापैकी चार जर आम्ही विकत असू तर एका ठिकाणी ज्यांनी हे टिकवलं होतं त्यांचं अस्तित्व त्या गावात राहावं आणि त्यांच्या नावाने इथे वास्तू उभी राहावी आणि तीसुद्धा वास्तू उभी राहताना पुन्हा कोणाकडे हात पसरावे लागू नयेत म्हणून हा जमीन विकण्याचा अट्टहास करतोय. ईश्वर कृपेने एकच सांगतो, काळजावर दगड ठेवून जमीन विक्रीचा मी तरी निर्णय घेतला आहे, कारण माझ्याकडे वेळ कमी आहे. मी तुम्हाला हे यापूर्वीच्या व्हिडिओत पण सांगितलं की संसारी जीवनाचा त्याग करतोय. संसारी जीवनाचा त्याग काय करतोय, तर देशाला बाधक असणाऱ्या ज्या काही प्रवृत्ती इथे काम करत आहेत त्यांच्याविरुद्ध मी आवाज उठवणार आहे शोधपत्रकारितेच्या माध्यमातून. माझ्या जीवाला धोका होऊ शकतो. त्याच्यापूर्वी आपल्या काही कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत, आजी आजोबांच्या इच्छा आहेत, माझ्या मावशीच्या काही इच्छा आहेत, माझ्या आईच्या काही इच्छा आहेत आणि माझ्याकडून इतरांच्या काही अपेक्षा आहेत, इच्छा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी एकवीस तारीखच्या अगोदर तातडीने प्रयत्न करतोय. म्हणजे रात्र दिवस न झोपता मी गाडी पळ पळ पळवतोय आणि लवकर हे ह्याच्यातून सोल्युशन मिळण्यासाठी हे करतोय. तर माझी भावना समजून घ्या आणि ज्यांना मला कोऑपरेट करायचं असेल त्यांनी कोऑपरेट करा. काय तुमच्याकडून कोऑपरेट अपेक्षित आहे ते मी पुढच्या व्हिडिओत सांगेन. एवढंच सांगतो. आज आहे एकतीस तारीख. लोक थर्टी फर्स्ट इयरची मजा करण्यात आज गुंग असतील, पण आम्हाला झोप उडाली आहे, कारण जमीनदोस्त झालेलं काहीतरी, आई आपल्या आजी वडिलांचं अस्तित्व जमीनदोस्त झालेलं आम्हाला पाहवत नाही आहे. मला तर वाटतो थर्टी फर्स्ट झाल्यानंतर एक जानेवारीची उजाडेल, नक्कीच काहीतरी चांगलं काहीतरी देण्याचा, चांगला विचार देण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करीन. जमीन तर विकावीच लागणार, सगळी नव्हे पण थोडी तरी, कारण थोडं विकलं तर इथे कुठेतरी सत्कारणी लावता येईल, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.